शेण बाहेर काढण्यासाठीही या किंवा रवंथ रवंथ करण्यासाठीही पाण्याची आवश्यकता असते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल शिंदे, Kanhaiyaa Agro. आज आपण दुग्ध व्यवसायात पाण्याचे महत्त्व जा किती आहे, कसे आहे याचे थोडंसं माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, श- पाणी आणि खाद्य या व्यवसायात अतिशय महत्त्वाचे दोन्ही घटक आहे. तर सर्वप्रथम पाण्याचं बघूया आपण. तर पाणी जे आहे आहे अतिशय महत्त्वाचं आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे पाण्याचं. प्र- प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये, गाईच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये पाण्याचं अनन्यसाधारण महत्त्व असेल. गाई सुरुवातीपासून जे आपण ते म्हातारे होईपर्यंतचे एक थोडंसं आपण एक व्ह्यू घेऊया. ज्यावेळेस छोटं बाळ जन्माला येतं, ज्या गाईचं वासरू जन्माला येतं, त्यावेळेस त्याच्या शरीरामध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के पाणी असतं. परंतु जसजसं त्याचं वय वाढत जाईल त्या पद्धतीनं त्याचं शरीरामधील पाण्याची गरज ही वाढत जाते. ते शरीरातलं पाणी हे कमी कमी होत जातं. मग हे पाण्याची गरज भागवण्यासाठी आपल्याला गोठा व्यवस्थापनामध्ये पाणी मुबलक प्रमाणात गायींच्या गोठ्यात उपलब्ध करणं आवश्यक आहे. मग त्यासाठी छोटं बाळ असतानाच, ते वासरू असतानाच सुरुवातीपासून पाणी देणं गरजेचं आहे. सुरुवातीच्या दिवसापासून पाण्याची गरज आहे. बरेच लोक, बरेच शेतकरी बांधव का पाणी जे आहे महिना दीड महिन्यांनी वा त्या वासराला चालू करत असतात. तर सुरुवातीपासून, सुरुवातीच्या दिवसापासूनच आपण पाणी स पाजणं गरजेचं आहे. स्वच्छ पाणी असणं गरजेचं आहे. आता हेच जर पाणी जर तीन चार महिन्याचे वा वासरू जर घेतलं, कालवड जर घेतली, तर त्याच्या सत्तर ऐंशी टक्के हे म्हणजे पाणी पुन्हा दिसतं, पण त्याची घट झालेली असते. मग हे पाणी रिकवर करण्यासाठी आपल्याला कशाची वरून पाणी देण्याची गरज आहे की जे पाण्याची गरज आपली रवंथ प्रक्रियेसाठीही आहे, दूध प्रक्रियेसाठीही आहे, त्याचबरोबर जे अनावश्यक घटक आहे शरीरामधले ते मूत्राद्वारे बाहेर काढण्यासाठी ते पाणी गरजेचं आहे. साधारणतः एक गाई तिच्या वजनानुसार, तिच्या क्षमतेनुसार, दुधाच्या क्षमतेनुसार, त्याच्या बॉडी स्ट्रक्चरनुसार पाणी पित असते. मग या पाण्याचं प्रमाण साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास साठ लिटरपर्यंत गाईचं असतं. मग हे पाणी कसं दिलं पाहिजे ने, क कुठल्या स्टेजला दिलं पाहिजे ने, आणि हिवाळ्यात, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात याचं मुबलक पाण्याचं प्रमाण गोठ्यातमध्ये आवश्यक असतं. आता साधारणतः हे आपल्याला शेण असेल, शेणातून शेण बाहेर काढण्यासाठीही या किंवा रवंथ रवंथ करण्यासाठीही पाण्याची आवश्यकता असते. साधारणतः एक एक किलो ड्राय मॅटर हा पचवण्यासाठी गाईला चार ते साडेचार लिटर पाण्याची आवश्यकता असते. म्हणून पाणी गोठ्यात मुबलक ठेवा. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, उन्हाळा चालू झाल्यानंतर पाणी मुबलक प्रमाणात गोठ्यात आव आवश्यक आहे, ते ठेवाच. परंतु जर बांधलेले गाई असतील, मुक्त गोठा नसेल तर दोन तास चारा, त्यानंतर त्या गवणीत पाणी सोडा किंवा त्याच गवणीच्या शेजारी एखादे बकेट असेल किंवा दुसरे काय पाण्याची व्यवस्था करता येते का ते बघा.